हाय फ्रेंड्स, आम्ही लोक मार्केटला चाललो होतो. मी, माझी मम्मी आणि माझा भाऊ तन्वी, तो आहे तो तिकडे. तर तिथे आम्हाला वाटेत हे मस्तपैकी पडलेले आंबे मिळाले. व
तर माझ्या बहिणीचे लग्न होते म्हणून आम्ही इथे रत्नागिरीला कपड्यांची खरेदी करायला आलो होतो. कपड्यांच्या दुकानात गेल्यावरती माझी मावशीची मुलगी आमच्यासोबत शॉपिंग करायसाठी आली होती. तर तिकडे आम्ही छान छान कपडे बघितले. मी माझ्यासाठी एक पिंक कलरचा शरारा घेतला, बेबी पिंक कलरचा. आणि इथे आम्ही माझ्या भावासाठी कपडे बघत आहोत, चांगलीपैकी अशी शेरवानी टाईप असं. आम्ही इथे खरेदी केली. त्या दुकानाचं नाव होते रुपाली. जर तुम्हाला कधी कपड्यांची शॉपिंग करायची असेल ना, फंक्शनचे कपडे किंवा डेली वेअरसाठीचे कपडे, तर तुम्ही नक्की रुपालीमध्ये या. इकडे कपडे खूप चांगल्या क्वालिटीचे वगैरे असतात. आम्हा आम्ही मुंबईला शॉपिंग करणार होतो दादरला जाऊन, पण मुंबईला आमची थोडी घाई झाली, आम्हाला थोडा वेळ नव्हता, म्हणून आम्ही इथे रत्नागिरीला येऊन लग्नाची खरेदी केली होती. मग आम्ही माझ्या भावासाठी ना लास्टला येऊन मग एक व्हाईट कलरचा शेरवानी घेतला. हा बघा, आत्ता जो तुम्ही हा शेरवानी बघताय ना, हाच आम्ही शेवटी फायनल केला होता, व्हाईट कलरचा. तिकडचे जे कलर्स होते ना एकदम ब्राईट आणि एकदम फ्रेश होते, खूप छानपैकीचे कलर्स होते. माझ्यासाठी ड्रेसमध्ये पण खूप सगळे एकदम ऑप्शन्स होते, मला समजतच नव्हतं कुठला ड्रेस घेऊ आणि कुठला नको, इतके चांगले चांगले ऑप्शन होते. शेवटी माझ्यासाठी मी एक बेबी पिंक कलरचा शरारा आणि माझ्या भावासाठी आता जो तुम्ही व्हाईट कलरचा शेरवानी बघितला तो घेतला. आणि हा पण खूप चांगला होता ड्रेस. इकडच्या ड्रेसचे रेटसुद्धा अगदी रिझनेबल आहेत, एकदम एक्सपेन्सिव्ह पण नाही आहेत. आम्ही माझ्या मम्मीसाठी एक साडी घेतली लग्नाची. लग्नसराई असल्यामुळे दुकानात खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ शूट करता नाही आला तिकडचा. तुम्हाला जर साडीची खरेदी करायची असेल तर तुम्ही सोहन या दुकानात करू शकता, रामआळी रत्नागिरी. हजार बाराशे चौदाशेपर्यंत ड्रेसचे प्राइजेस जातात. त्याच्यापेक्षा पण वरती ड्रेस होते, पण हजार बाराशे चौदाशे रेंजमध्ये पण चांगले कपडे मिळतात, एकदम ऑसम क्वालिटीचे. तर आता हे बघा, हे डेली वेअरचे कपडे घ्यायला आलो होतो माझ्या भावासाठी आणि माझा अजून एक भाऊ आहे त्यासाठी आम्ही डेली वेअरचे कपडे बघत होतो. दररोज घालायला जसं की शर्ट आणि एक पॅन्ट घेतली. त्याच्यानंतर आम्ही थोड्या वेळाने छायामध्ये आलो पॅटीस खायला. आम्ही प्रत्येकाने एक एक पॅटीस खाल्लं आणि मग त्याच्यानंतर आमच्या आजीसाठी दोन पॅटीस पार्सल घेतले घरी, म्हणजे आजीसाठी आणि माझा एक दादा घरी असतो त्याच्यासाठी. छाया हॉटेल हे रत्नागिरीमध्ये खूपच फेमस आहे, गोखले नाक्यात. जर तुम्ही कधी रत्नागिरीत आलात तिकडचं पॅटीस खायला अजिबात विसरू नका. आणि इकडे पॅटीस संध्याकाळी मिळते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.